माझ्या गळ्यामध्ये पक्षाची रिबीन टाकण्यात आली. माझं त्या पन्नास महिलांमध्ये माझा प पक्षप्रवेश नाही. अनिताताई आंबेकर ज्या शहराध्यक्ष आहे बी जे पीच्या, त्यांना मी फोनद्वारे कळवलं, ताई असं असं झालेलं आहे, तरी तुम्ही ती चूक दुरुस्त करावी असं मी त्यांना सांगितलं.
ये क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ, क्यों हुआ, जब हुआ तब हुआ, ओ छोड़ो ये न सोचो.
सूत्रसंचालन करणाऱ्या वैशालीताई सेतवाल यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये माझा पक्षप्रवेश झाला असे त्यांनी अनाऊन्स केले.
प्रश्न असा की तो प्रवेश झाल्यानंतर, तो पट्टा गळ्यात पडल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बसले, आमदार महोदयांनी भाषण सुद्धा त्या ठिकाणी ठोकलं, तरी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी उठून बोलल्या नाही. मॅडम, काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व?
नमस्कार, मी ॲडव्होकेट कीर्ती पंढरीनाथ सोनवणे. ॲक्च्युली आज असं झालं की आमदार आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या ऑफिसमध्ये पन्नास ते साठ महिलांचा, शहरी व ग्रामीण महिलांचा पक्षप्रवेश होता आणि त्याच दरम्यान त्यांना असं समजलं होतं की मी बार असोसिएशन भुसावळ येथे एकशे त्र्याऐंशी मतांनी जिंकून आली, तर माझा सत्कारही ठेवण्यात आला होता. परंतु सत्कार करतेवेळी माझ्या गळ्यामध्ये पक्षाची रिबीन टाकण्यात आली, तर काही लोकांचा गैरसमज झाला की मी प्रवेश केला म्हणून बी जे पीमध्ये, परंतु तसलं काहीही नाही आहे. आणि त्यानंतर आमची ॲक्च्युली क्रिकेटच्या मॅचची मीटिंगसुद्धा होती, ती पण घेण्यात आली होती. त्यावेळेस आम्ही तेथे ॲक्च्युली याच्यासाठीच गेलो होतो, मीटिंग आणि सत्कारासाठी. पण ती माझ्या गळ्यामध्ये रिबीन, बी जे पीची रिबीन आल्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की मी पक्षात प्रवेश केला, परंतु तसलं काहीही नाही आहे. तरी माझा अजूनही कुठल्याही प्रवेशा कुठल्याही पक्षामध्ये मी प्रवेश केलेला नाही, तरी ते ग्राह्य धरू नये अशी मी सर्वांना विनंती करते. त्याचप्रमाणे सूत्रसंचालन करणाऱ्या वैशालीताई सेतवाल यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये माझा पक्षप्रवेश झाला असे त्यांनी अनाऊन्स केले. त्यावेळेस मला मी तिथं गेले, मला असं वाटलं की माझा सत्कार होत आहे, पण त्यांच्याकडून पण माझा पा पार्टीमध्ये प्रवेश झाला असे सांगण्यात आले.
बरं, तर मला एक प्रश्न असा की तो प्रवेश झाल्यानंतर तो पट्टा गळ्यात पडल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बसले, आमदार महोदयांनी भाषण सुद्धा त्या ठिकाणी ठोकलं, तरी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी उठून बोलल्या नाही.
हा प्रश्न बरोबर आहे, पण ॲक्च्युली मला असं वाटतं की तिथं तेवढ्या लोकांमध्ये मला आमदार साहेबांना थांबवणं त्या गोष्टीसाठी ते मला योग्य वाटलं नाही, म्हणून मी त्यावेळेस उठली नाही व त्यांना को कोणत्याही प्रकारे मी थांबवण्याचा प्रयत्न केला नाही.
बरं, नंतर तुम्ही कोणाची चर्चा केली या विषयावरती, भारतीय जनता पार्टीच्या ज्या महिला अध्यक्ष कोणी आहे अशा?
हो, मी अनिताताई आंबेकर ज्या शहराध्यक्ष आहे बी जे पीच्या, त्यांना मी फोनद्वारे कळवलं, ताई असं असं झालेलं आहे, तरी तुम्ही ती चूक ना दुरुस्त करा दुरुस्त करावी असं मी त्यांना सांगितलं. तरी पण माझं त्या पन्नास महिलांमध्ये माझा प पक्षप्रवेश नाही, ही माझी विनंती आहे की तुम्ही असा कुठलाही गैरसमज करून घेऊ नये.
वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस वंचितच्या बुलंद आवाजाचा. माननीय श्री दिनेश भाऊ इखारे, वंचित बहुजन आघाडी, माजी जिल्हा महासचिव जळगाव पूर्व यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वंचित बहुजन आघाडी जळगाव जिल्हा परिवार.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
शिवरायांचा मावला भला, जनतेला हा नेता लाभला, साऱ्यांची साथ हाय त्याला, म्हणून दादा नावाला आला. आहे मनान साधा अशी दादाची अदा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.